शेतकरी मित्रांनो, आज आम्ही शिंदखेडा तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी या ठिकाणी आलो आहोत. आमचे शेतकरी आहेत मेलण्याचे संदीप पाटील यांच्या शेतातला हा मका आहे. हे निवेदन आता का पाचवी निमंत्रण पत्रिका आहे. तालुका कृषी अधिकारी साहेबांना जिल्ह्याला देऊन देऊन 2-3 महिन्यापासून फिरतोय आम्ही. वाऱ्या चालू आहेत आमच्या, तरी न्याय भेटत नाही. आपल्या महाराष्ट्रात मकाची लागवड जास्त आहे आणि मका कंपनीमध्ये ॲडवांटा 751 आणि ॲडवांटा 751 इलाईट या दोन व्हरायटी आहेत.
या या ऑफिसला या ऑफिस.
नेमकं याच्यातली ओरिजिनल कोणती आणि डुप्लिकेट कोणती आहे ते न समजणारा कोड आहे. शेतकऱ्यांचा पंचनामा केला, पहिले 45चा तो 65% केला. आता म्हणे साहेबांना आम्ही निवेदन दिलं, विनंत्या करतोय की साहेब तुम्ही या कंपनीचा शोध लावा. महाराष्ट्रात बोगस बियाण्याची विक्री सुरू आहे, याच्यात ॲडवांटा कंपनीच्या दोघं कर्मचाऱ्यांना बोलवा. कारण की काय होऊन गेलं आहे नेमकं कंपनीचे बियाणं कोणतं आहे ओरिजिनल आहे आणि ॲडवांटा कंपनीला पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, महाराष्ट्रात तुमच्या नावाने जे बोगस विक्री सुरू आहे त्याच्यावर कंपनीने दखल घ्यावी.
ओरिजिनल कोणतं आहे, डुप्लिकेट कोणतं आहे?
आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री साहेब, आपण जे बोलतायत की शेतकऱ्यांसाठी सर्व काही करायला तयार आहेत, आपण रोज नवीन योजना देतायत तुम्ही आमच्या शेतकरी मायबापांना, पण योजना कमी करा, पण शेतकऱ्यांना योग्य बियाणं, योग्य खत, कीटकनाशके चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट दर्जे कसे दिले जातील याला न्याय द्यायला पाहिजे. आता हा शेतकऱ्यांचा मनोगत आपण ऐकू शकतात, काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची.
माझ्या शेतात 751 या कंपनीचे वाहन लावलेले होते, 7 बॅगा. तर त्या बॅगांना 7 बॅगांमध्ये कमीत कमी 70 ते 80% मक्के बोगस बियाणे, त्यांना दाणेच भरले गेले नाही आहेत. आणि आज मार्केटमध्ये 751 इलाईट आणि 751 अशा दोन एकाच कंपनीच्या दोन व्हरायट्या कसं काय राहू शकता? याच्यावर कसून चौकशी करायला पाहिजे. आणि तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे न्याय मागण्यासाठी मी 2 महिन्यापासून फिरतो आहे, पण न्याय कोणीच देत नाही आहे. तर आम्ही जायचं कुठे शेतकऱ्यांनी? दुकानदार, कृषी अधिकारी, कंपनीचे संबंधित प्रतिनिधी हे डायरेक्ट सांगताय की तुम्ही कोर्टात गुन्हा दाखल करू शकता, तुमच्यामार्फत जे होईल ते करून घ्या. आम्ही न्याय कुठे मागायचा?
खरं म्हणजे भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या देशामध्ये उघडपणे शेतकरी राजाची लूट होत आहे. संबंधित शेतकरी गेल्या 2 महिन्यापासून या सरकारी दप्तरांचे हेटाखेटा मारत आहेत. मी स्वतः धुळे ते जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे गेलो, देखील यांचं पूर्ण आम्ही गहाण तिथं मांडलं, परंतु कुठल्याही प्रकारचा कुठलाही काही चौकशी झाले नाही. उघडपणे दुकानावर बोगस बियाणं शिंदखेडा तालुक्यामध्ये चालू झालेलं आहे. कुठलाही अंकुश राहिलेला नाही, सरकारी वचक राहिलेली नाही आहे. खरं तर मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जर अशी परिस्थिती राहिली तर खरंच शेतकरी हा आत्महत्या करायला प्रवृत्त होईल. कारण या माणसाजवळ पैसा नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे कोर्ट खेटावं लागतं. उबळ अधिकारी लोक सांगतात कोर्ट कचेऱ्या करा. अहो, शेतकऱ्याजवळ पैसा राहिला असता तर तू इथं येऊ शकला नसता, न्याय मागितला नसता.
न्याय मागितला असता का?
तर माननीय <clears throat> जिल्हा कृषी अधिकारी साहेब, तालुका कृषी अधिकारी साहेबांना आमचं हे लास्ट निवेदन आहे. यानंतर आम्ही हजारोच्या संख्येने इथं शेतकरी येऊ आणि आंदोलन उपोषण इथं बसणार आहोत. माननीय कृषी मंत्री साहेबांना माझी कडकडीची विनंती आहे, तर एकाच कंपनीतून एक डम्मी कंपनी दुसरी कंपनीच्या नावावर बियाणं सर्रासपणाने या आपल्या तालुक्यामध्ये होत आहे. हा प्रकार हा त्वरित थांबवावा व या शेतकऱ्यांना न्याय मिळावा. अतिशय एकही दाणा या इथं लागलेला नाही आहे. आणि KVK मधले देखील अधिकारी आले, त्यांनी पंचनामा केला, त्याच्यामध्ये रिपोर्टिंग काय होतं, किती टक्के?
67%.
67% यांचं नुकसान झालेलं आहे, उघड दिसतंय, तरी शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. येणाऱ्या काळामध्ये जर लवकर यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही निश्चितच हजारोच्या संख्येने इथं शेतकरी येऊ आणि आंदोलन करू. धन्यवाद.